DN news Marathi, आवाज जनसामान्यांचा.
यवतमाळ जिल्ह्यात ताप आणि संसर्गजन्य आजारांचा प्रचंड फैलाव झाला असून आरोग्य यंत्रणांवर प्रचंड ताण निर्माण झाला आहे. ग्रामीण भागातील रुग्णालय आणि प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये औषधांचा, डॉक्टरांचा आणि सुविधांचा अभाव असल्याने नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. मागील काही दिवसांपासून ताप, डेंग्यू, मलेरिया, व्हायरल फिवर यासारख्या आजारांचे रुग्ण झपाट्याने वाढत आहेत. यामुळे जिल्हा रुग्णालय, तालुका आणि ग्रामीण रुग्णालय रुग्णांनी अक्षरशः फुल झाली आहेत. गेल्या 7 दिवसात जिल्ह्यात तीन बालकांचा मृत्यू झाला, तर अनेक बालकं आणि महिलांची प्रकृती चिंताजनक आहे. वैद्यकीय विभागात तापरोग्य रुग्णांवर उपचार सुरू असून सध्या तब्बल 300हून अधिक रुग्ण ऑक्सिजनवर आहे. डॉक्टर, नर्सेस, आरोग्यसेवक यांच्यावर मोठ्या कामाचा ताण आहे. आरोग्य विभागाच्या आकडेवारीनुसार जिल्ह्यात 12 दिवसात तब्बल 12 MR आणि आरोग्य कर्मचारी संपावर गेले आहेत. या पार्श्वभूमीवर वैद्यकीय सेवा अधिक खंडित होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. जिल्ह्यातील ग्रामीण भागात प्राथमिक आरोग्य केंद्रे आणि आरोग्य उपकेंद्रांमध्ये औषधांचा तुटवडा आहे. गंभीर रुग्णांना उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात आणले जात आहे. मात्र येथेही खाटांची संख्या अपुरी असून रुग्णांना जमिनीवर झोपवून उपचार केले जात आहेत. गर्भवती महिला आणि बालकांमध्ये रोगप्रतिकारक शक्ती कमी असल्याने त्यांच्यावर आजारांचा अधिक धोका आहे. बालकांचे मृत्यू आणि मातृमृत्यूच्या घटनांनी जिल्हा प्रशासनाची झोप उडवली आहे. तातडीने प्रतिबंधक उपाययोजना राबवण्याची मागणी होती आहे. आरोग्य विभागाने ताप आणि संसर्गजन्य रोग नियंत्रणासाठी मोहीम हाती घेतली आहे. मात्र ग्रामीण भागातील आरोग्य सुविधा, औषधांचा तुटवडा आणि कर्मचाऱ्यांचा संप या तिन्ही कारणांमुळे नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे. जिल्ह्यातील ग्रामपंचायत स्तरावर आरोग्य शिबिरे घेऊन त्वरित उपचार सेवा उपलब्ध करून देण्याची मागणी नागरिकांकडून होतीये. Bureau report, DN News Marathi, Yavatmal.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.